बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीला प्रस्तावित अठरा गावातील ग्रामपंचायतींचा कडाडून विरोध आहे. कोणत्याही परिस्थितीत अठरा गावं हद्दवाढीत समाविष्ट होणार नाहीत अशी ठाम भूमिका आज हद्दवाढ विरोधी कृती समितीनं पत्रकार परिषदेत जाहीर केली. दरम्यान हद्दवाढीच्या प्रश्नावर आमदार सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील गप्प का असा सवालही हद्दवाढ विरोधी कृती समितीनं उपस्थित केला आहे.
Kolhapur महापालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. हद्दवाढ समर्थनासाठी चार दिवसांपूर्वी एका शिष्टमंडळानं आयुक्त प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेत मंजुलक्ष्मी यांनी गोकुळ शिरगाव आणि शिरोली एमआयडीसी वगळून अठरा गावांचा समावेश असणारा हद्दवाढीचा नवा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल असं सांगितलं. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी प्राथमिक टप्प्यात सहा गावांचा समावेश असणारी हद्दवाढ करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत असं सांगितलंय. त्यामुळे Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीसंबंधी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज गोकुळ शिरगाव, पुलाची शिरोली, गांधीनगर, सरनोबतवाडी, उचगाव, पाचगाव, आरके नगर यासह अन्य ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन हद्दवाढ विरोधात भूमिका स्पष्ट केली. जी महापालिका शहरातील नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा पूर्ण करण्यास असमर्थ आहे त्या महापालिकेकडून हद्दवाढीतील गावांचा विकास कसा होणार असा सवाल गडमुडशिंगीचे उपसरपंच तानाजी पाटील यांनी उपस्थित केला. हद्दवाढीमुळे ग्रामीण भागातील शेती आणि शेतकरी आरक्षणाच्या खेळखंडोबामुळे उद्ध्वस्त होईल अशी भीती तानाजी पाटील यांनी व्यक्त केली. कोणत्याही परिस्थितीत प्रस्तावित अठरा गावं Kolhapur महापालिका हद्दीत सामील होणार नाहीत असा स्पष्ट इशारा तानाजी पाटील यांनी दिला.
आम्ही ग्रामीण भागाच्या लोकप्रतिनिधी म्हणून ही भूमिका या ठिकाणी मांडतो की आमच्या ग्रामपंचायती ह्या शे केंद्र शासनाच्या आणि राज्य सरकारच्या विविध थेट आयोगाच्या निधीमुळं अतिशय सक्षम असल्यामुळं आम्ही ग्रामीण जनतेला ज्या प्राथमिक आणि भौतिक सुविधा आवश्यक आहेत त्या देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. त्यामुळं या ग्रामीण भागामधील जनतेचा आणि ग्रामीण भागातील नागरिकांचा या हद्दवाढीला शंभर टक्के आमचा विरोध आहे आणि आम्ही सर्व गावांनी ग्रामसभेचा ठराव करून ह्या हद्दवाढीमध्ये आमचा शंभर टक्के विरोध असून ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही समाविष्ट होणार नाही. पहिल्यांदा महानगरपालिकाच्या तुम्ही सक्षमपणे चालवा. त्या.
जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींना केंद्र आणि राज्य शासनाकडून भरीव निधी मिळत असल्यामुळं ग्रामीण भागाचा विकास झालाय. ग्रामस्थांकडून विविध कर रूपानं मिळणाऱ्या उत्पन्नाच्या आधारे गावांचा विकास होतोय. त्यामुळे Kolhapur महापालिकेनं हद्दवाढीनंतर होणाऱ्या विकासाचं गाजर ग्रामीण जनतेला दाखवू नये असंही तानाजी पाटील यांनी स्पष्ट केलंय.
गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी हद्दवाढीसंबंधी केलेल्या विधायक सूचनांचा सकारात्मक विचार न करता काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी सौ mahadik यांच्यावर टीका केली. या टीकेचा समाचारही तानाजी पाटील यांनी घेतला. तसंच आमदार सतेज पाटील, ऋतुराज पाटील यांनी हद्दवाढीच्या प्रश्नावर मौन का धरलंय असा सवाल तानाजी पाटील यांनी उपस्थित केलाय.
सचिन चव्हाण साहेबांची ती पत्रकार परिषदेची एक मला सांगायची की राजकीय स्टंट आहे, कारण त्यांनी भूतकाळात नेली ती पत्रकार परिषद, आत्ता फ्युचरवर, भविष्यावर, वर्तमान पा ह्याच्यावर ते बोलले नाहीत, बोलायला पाहिजे होतं. आणि जे लोकप्रतिनिधी या शहराचं प्रतिनिधित्व करतात, आमच्या दक्षिणचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनीसुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे होती की हद्दवाढीत आता कृती समितीला ज्या ग्रामपंचायतीची मी मगाशी नावं घेतली त्या ग्रामपंचायती ह्या खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या नेतृत्व मानणाऱ्या सरपंचांच्या ग्रामपंचायती आहेत. एका बाजूला त्यांनीच विरोध करायचा आणि एका बाजूला काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यांनी इकडं म्हणायचं की हद्दवाढ व्हायला पाहिजे आणि काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यांनी म्हणायचं की हद्दवाढ नाही झाली पाहिजे. म्हणजे ही भूमिका खरं तर त्यांच्या नेत्यांनी स्पष्ट केली पाहिजे, असं एक माझं प्रामाणिक मत आहे. दक्षिणचे आमदार असतील किंवा काँग्रेसचं नेतृत्व करणारे सतेज पाटील साहेब असतील, त्यांनी सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. त्यांची भूमिका काय स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे.
हद्दवाढीच्या प्रश्नावर सचिन चव्हाण यांनी उलटसुलट भूमिका घेऊ नये असंही पाटील यांनी स्पष्ट केलंय. यावेळी पद्मजा करपे, अविनाश कोळी, भिकाजी गाडगीळ, पूनम परमानंदानी, इरफान मणेर, संदीप पाटोळे, प्रमोद कांबळे, अनिल शिंदे, राजेंद्र संगपाळ, दीपक अडसूळ, अमोल गायकवाड, गजेंद्र हेगडे उपस्थित होते.